नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग ऐसे सत्व सुख ज्ञानी जीवासी लावनी कानी बलाची करी वाणी पांगुळाचिया. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौदा, ओवी क्रमांक एकशे अठ्ठावन्न. सारं विश्व प्रकृतीच्या तीन गुणांपासून निर्माण झालेलं आहे. चैतन्य स्वरूप असं ब्रह्म प्रकृतीहून निराळं आहे. शरीर हे प्रकृतीचं बनलेलं आहे. आपलं शरीर आणि आपलं चैतन्य या दोहोंची गाठ अतिशय दृढपणानं बांधली गेलेली आहे. शरीर आहे तोवर ती सुटत नाही. सुखाची वा दुःखाची, इतर माणसांची वा विश्वातल्या पदार्थाच्या अस्तित्वाची अशी जी जी म्हणून जाणीव आपल्याला होते ती शरीराच्या द्वारा होते. हा आपला प्रत्येक क्षणाचा अनुभव असतो. पण असं असलं तरी जाणणारे जे कुणी आपण ते या शरीराहून निराळे आहोत. आणि शरीर हे आपल्याला होणाऱ्या जाणीवांचं केवळ एक साधन आहे, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आपण जितके या शरीराच्या अधीन होऊ तितके आपल्या आत्मस्वरूपापासून दूर जाऊ अशी अध्यात्मशास्त्राची शिकवण आहे. हे जड शरीर प्रकृतीच्या तीन गुणांनी बनलेलं आहे. हे तीन गुण म्हणजे सत्व, रज आणि तम. तत्वज्ञानात फार न शिरता केवळ व्यावहारिक पातळीवरनं या गुणांचं स्वरूप समजून घ्यायचं झालं तर असं म्हणता येईल की सत्व म्हणजे चांगलं, तम म्हणजे वाईट आणि रज म्हणजे चांगल्या वाईटांचं मिश्रण. हे तीनही गुण जीवाला निरनिराळ्या प्रकारांनी बंधनात पाडणारे आहेत. सत्वगुण चांगला आहे खरं, पण तोही बंधन उत्पन्न करणारा आहे. चांगल्या गोष्टींपासून सुख मिळतं, त्या सुखाचा मोह उत्पन्न होतो, तिथं बंधन आहे. ज्ञान हे सत्वगुणाचं द्योतक आहे, पण या ज्ञानापासूनही सावध राहावं लागतं, कारण आपण ज्ञानी आहोत असा अहंकार उत्पन्न होतो. ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, सुख आणि ज्ञान यांच्या दाव्यानं बांधून हा सत्वगुण शहाण्या माणसांची अवस्था नंदी बैलासारखी करतो आणि त्यामुळे त्यांचं सारं ज्ञान फुकट जातं.
चुकीचं ज्ञान हेच खरं ज्ञान आहे असं वाटणं हा एक, आणि सत्य ज्ञान प्राप्त झालेलं असलं तर त्याचा गर्व उत्पन्न होणं हा दुसरा, असे ज्ञानाच्या संबंधातले दोन धोके ज्ञानदेवांनी इथे सांगितले आहेत. गर्व किंवा अहंकार यांचा धोका टाळला तरी देखील ज्ञान बंधन निर्माण करतं, असाही एक सिद्धांत ज्ञानदेवांनी मांडलेला आहे. तत्वज्ञानाच्या दृष्टीनं तो अधिक सूक्ष्म आहे.